सोलापूर जिल्ह्यासाठी वरदायिनी असलेले उजनी एप्रिल अखेर मृत साठ्यात जाण्याची शक्यता आहे. सध्या उजनी धरणात चोवीस टक्के पाणी पातळी शिल्लक राहिली आहे. सोलापूर शहरासाठी उजनीतून भीमा नदीत दहा एप्रिलपर्यंत पाणी सोडावं लागणार असून यानंतर उजनी झपाट्यानं मायनसकडे वाटचाल करणार आहे. सध्या उजनी धरणात उपयुक्त बारा टीएमसी पाणीसाठा शिल्लक आहे. उजनी मृत साठ्यात गेल्यानंतर सीना, माढा आणि दहिगाव उपसा सिंचन योजना बंद होणार आहेत. जून महिन्यात खऱ्या अर्थानं उन्हाळी पिकं जगवण्यासाठी शेतकऱ्यांना धडपड करावी लागणार आहे. मान्सून पावसावर शेती पिकं अवलंबून राहणार आहेत. गतवर्षी उजनी धरणात वजा छत्तीस पूर्णांक एकाहत्तर टक्के पाणी पातळी होती. गतवर्षीच्या तुलनेत यंदा समाधानकारक स्थिती असली तरी पावसाळा आणखी अडीच महिने शिल्लक असल्यानं पिकं जगवण्यासाठी कसरत करावी लागणार आहे. एक जानेवारीपासून गेल्या तीन महिन्यात एकोणचाळीस टीएमसी पाण्याचा वापर झालाय. एक जानेवारी रोजी एकावन्न पूर्णांक ब्याण्णव टीएमसी उपयुक्त पाणीसाठा शिल्लक होता. उजनी पूर्ण क्षमतेनं भरल्यानंतर साधारण एप्रिल अखेरपर्यंत उजनी मृत साठ्यात जात असते. सध्या उजनी धरणातून उजनी मुख्य कालव्यातून दोन हजार नऊशे पन्नास क्युसेक विसर्ग सुरू असून भीमा सीना जोड कालव्यातून आठशे पन्नास क्युसेक, सीना माढा उपसा सिंचन योजनेतून तीनशे तेहतीस क्युसेक, दहिगाव सिंचन योजनेतून एकशे वीस क्युसेक विसर्ग सोडण्यात येतोय. त्याचबरोबर शेतीसाठी कालव्यातून दुसरं आवर्तन कायम राहणार असून वजा तीस टक्केपर्यंत उजनीतून मुख्य कालव्यात पाणी सोडलं जाऊ शकतं. सध्या उजनी धरणात एकूण शहात्तर पूर्णांक सत्तावन्न टीएमसी पाणीसाठा शिल्लक असून सायंकाळी सहा वाजता बारा पूर्णांक ब्याण्णव टीएमसी उपयुक्त पाणीसाठा शिल्लक होता. दररोज साधारण अर्धा टीएमसी पाणीसाठा कमी होतो आहे. उजनीतून भीमा नदीत पाणी सोडल्यास पाच ते सहा टीएमसी पाणी सोडावं लागणार आहे.